अहिल्यानगरच्या शिवमची विक्रमी भालाफेक, नीरज चोप्राचाही विक्रम मोडत चौऱ्याऐंशी पॉईंट एकतीस मीटर भाला फेकला. अहिल्यानगरमध्ये अनेक उदयोन्मुख खेळाडू, कलाकार असून त्याची चुणूक अनेक वेळा दिसून आली आहे. आता अहिल्यानगरमधील गणेशवाडी, तालुका नेवासा येथील शिवम सतीश लोहकरे याने भालाफेकीत मोठा विक्रम केलाय. त्याने नीरज चोप्राचाही विक्रम मोडत चौऱ्याऐंशी पॉईंट एकतीस मीटर भाला फेकलाय. भारतीय सैन्य दलातर्फे बंगळुरू येथे आयोजित चौऱ्याहत्तराव्या इंटर सर्व्हिस ॲथलेटिक्समध्ये चौऱ्याऐंशी पॉईंट एकतीस मीटर भालाफेक करून सुवर्ण पदक पटकावले. भालाफेक म्हटले की गोल्डन बॉय नीरज चोप्रा समोर येतो. त्याच्याच पावलावर पाऊल ठेवत शिवम लोहकरे निघाला आहे. सोनईजवळील गणेशवाडी येथील या खेळाडूची सध्या जोरदार चर्चा आहे. अवघ्या वीस वर्षाच्या शिवम हा शेतकरी कुटुंबातील मुलगा पुणे येथे सैनिकी प्रशिक्षण घेतो. शिवमने नीरजचा विक्रम मोडला, पण या स्पर्धेला अधिकृत वर्ल्ड ॲथलेटिक्सची मान्यता नसल्याने हा थ्रो जागतिक नोंदीत मोजला जाणार नाही. असे असले तरी या कामगिरीमुळे शिवमचे नाव देशभरात चर्चेत आले, हे महत्वाचे. मंडळी, शिवमच्या या विक्रमासाठी एक लाईक तर बनतोच.